नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघूया चमचमीत असं कारलं. कारलं म्हटलं की सगळ्यांना वाटतं की कारलं हे कडूच असतं, पण तुम्ही अशा माझ्या पद्धतीने कारलं करून बघा तर अजिबात कडू होणार नाही आणि जवळपास तुम्ही हे 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक आणि कमेंट मात्र बरेच लोक करत नाही, तर प्लीज लाईक आणि कमेंट करा. तर सर्वात आधी आपल्याला इथे कारले घ्यायचे आहे. तर असे मोठे असतील तर त्याचे 2 किंवा 3 तुकडे करा. जसे कारले असेल ना तर त्याप्रमाणे कारल्यातल्या तुकडे करून त्याचे आपल्याला आतलं बी काढून टाकायचं आहे. तर सुरीनी किंवा आपलं बटाटे साळायचं स्लायसर असतं, कटर असतं ना, तर त्यांनीसुद्धा तुम्ही बिया काढून टाकू शकता. तर 2 चमचे हळद आणि 3 चमचे मीठ घेतलेले आहे. तर मीठ आणि हळद आपल्याला आधी एकत्र करून घ्यायचं आहे एक डिशमध्ये. तर यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, तर ते कोरडीच आपल्याला हळद आणि मीठ ह्या कारल्यांना चोळून घ्यायचं आहे. आतमध्ये मीठ सोडायचं आणि वरतून आपल्याला थोडंसं हळद आणि मीठ चोळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर अजिबात कारले तुमचे कडू होणार नाही आणि खूप कमी मसाल्यात हे तुम्ही कारले बनवू शकता. खूप जास्त मसालेसुद्धा लागत नाही आणि करायलाही खूप जास्त वेळ लागत नाही. तर वेगळ्या पद्धतीने आपण हे कारले उकडणार आहोत. तर बरेच लोक पाण्यात उकडतात ना, तर आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने उकडून दाखवणार आहे. तर आपल्याला कढईमध्ये खाली पाणी ठेवायचं आहे, त्यावर चाळणी ठेवायची आणि त्यावर आपल्याला हे कारले ठेवायचे आहे. म्हणजे आपल्याला कारल्यामध्ये अजिबात पाणी गेलं नाही पाहिजे, तरच तुमचे कारले हे जास्त दिवस टिकतील. तर याचं सिक्रेट हेच आहे की तुम्ही जसे चाळणीवर उकडले ना तरच तुमचे कारले कडूसुद्धा होणार नाही आणि कारलेसुद्धा भरपूर दिवस टिकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे नक्की करून बघा. तर असे ठेवून घ्यायचे आहे आणि उरलेलं जे मीठ डिशमध्ये शिल्लक राहिलं असेल ना ते सुद्धा यावर आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला 3 ते 4 मिनिटंच, म्हणजे आता किती वेळ लागेल ना, तुमचा गॅस तुम्ही कसा ठेवता त्यावर वेळ लागू शकतो. तर 5 ते 6 मिनिटं आपल्याला उकडायला लागतं कमीत कमी, पण थोडंसं मध्ये चेक करून बघायचं झाकण काढून आपले कारले शिजले आहे की नाही. तर आपण काय करतो, एकदा झाकण ठेवून बघत नाही ना, तर मग खूप कधी कधी उकडून जातात आणि कधी कमी उकडतात, म्हणून तर थोडंसं मधून चेक करायचं, एकदा बघायचं. 2 मिनिटानंतर मध्ये चेक करायचं कसे उकडले आहे आणि नंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला बघायचं आहे शिजले आहे की नाही. तर आपल्या इथे बघा कारले छान असे शिजलेले आहे. खूप जास्त मऊ करायचे नाही, थोडेसे किंचित कडकच ठेवायचे, म्हणजे आपल्याला परतवताना ते तुटत नाही. तर आता इथे आपल्याला हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे टाकून घ्यायचे आहे आणि त्यातलं सर्व हळद आणि मीठ आपल्याला काढून टाकायचं आहे आणि कोरडे करून घ्यायचे आहे, हाताने पिळून घ्यायचे आहे.
आता त्यासाठी आपण मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. आणि इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. तर इथे मी 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. तर याऐवजी तुम्ही सुकं खोबरं दळूनसुद्धा टाकू शकता, शेंगदाणे सुकं खोबरं एकत्र दळून टाकू शकता. 1 चमचा धना पावडर, धना पावडर तुम्ही जास्तही टाकू शकता, त्यांनी कारले कडू होत नाही. अर्धा चमचा हळद. आता आपण कारल्यांना हळद लावली होती, नंतर थोडीशी हळद कमी टाकायची. अर्धा चमचा लाल तिखट. आणि इथे माझ्याकडे जो कांदा लसूण मसाला मी घरीच बनवलेला आहे ना, तो घेतलेला आहे. तुम्ही गरम मसाला घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जो मसाला असेल तो वापरा. थोडीशी जिरा पावडर आणि इथे मी चाट मसाला वापरणार आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही चिंच वापरू शकता किंवा आमचूर पावडर असेल तर ती सुद्धा वापरू शकता. तर जवळपास इथे मी 1 चमच्याच्या आसपास, म्हणजे छोटा 1 चमचा आणि पोह्याचा चमचा म्हणाल तर अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. आणि गूळ टाकायचा आहे, तर दोन ते तीन, दोन अडीच चमचे गूळ टाकायचा आणि मीठ टाकायचं यामध्ये. तर मीठ पण कमीच टाकायचं मसाल्याला, कारण आपण कारले हे मिठातच उकडलेले आहे ना, म्हणून कारल्यांना सुद्धा मीठ लागलेलं आहे, म्हणून मीठ टाकताना थोडंसं कमी टाकायचं. आता हे सर्व मसाले आपल्याला आधी एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला ओलसर असा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर बरेच लोक काय करतात, कांदा आणि कोथिंबीर पण टाकतात, कारण इथे मी तसं वापरणार नाही, तर असा कोरडा मसाला करून घेणार आहे. तर कारण हे आपल्याला जास्त दिवस टिकवायचे आहे ना, म्हणून आपल्याला कांद्याचा वापर करायचा नाही. कांद्यानी लवकर खराब होतात, हे जास्त दिवस टिकत नाही, म्हणून इथे मी कांदा वापरलेला नाही. तुम्हाला लगेचच खायचे असेल तर तुम्ही कांदा आणि कोथिंबीर वापरू शकता. तर असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असा मसाला, घट्ट असा मसाला बनवून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ करायचा नाही, कोरडाच ठेवायचा. आणि आता हे कारले आहे ना, त्यामध्ये आणि जितका मसाला बसेल ना तर तेवढा मसाला आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता कारल्यांमध्ये मसाला भरून घेऊ. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तर डिसलाईकसुद्धा करू शकता. तर प्लीज तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तुम्हाला आवडतात की नाही आवडतात तसं सुद्धा तुम्ही सांगू शकता. आता इथे एक लोखंडी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी हे फ्राय करून घेणार आहे. आता इथे आपल्याला हे टिकवायचे आहे ना जास्त, म्हणून मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक कारले असे सोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व कारले तेलामध्ये सोडून घेतलेले आहे.
आणि जो मसाला शिल्लक काही जास्त राहिलाच नव्हता, पूर्ण जो मसाला बनवला ना तर परफेक्ट असं प्रमाण झालं होतं. जे मसाला बनवला ना तर हे अर्धा किलो कारले होते, तर मी 2-3 दिवस खाण्यासाठी हे बनवले होते, कारण कारले कोणी जास्त खात नाही. आमच्याकडे आम्ही दोघंच खातो कारली, म्हणून मी अशा प्रकारे घरातच बनवून ठेवते आणि रोज एक एक दोन दोन खातो. आता यावर झाकण ठेवून घ्यायचं, 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. पुन्हा झाकण काढून आपल्याला पुन्हा उलटे करून घ्यायचे आहे. सर्व बाजूनी आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त दिवस कारले आपले टिकतील, कारण यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. तर सर्व बाजूनी अशा प्रकारे पलटवून घ्या आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिट वाफ देऊन घ्या. तर बघा छान अशी कारली चमचमीत अशी आपली ही कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. अशी तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये डब्यात भरून ठेवा, स्टीलच्या डब्यात भरा किंवा एअरटाईट कुठल्याही काचेच्या डब्यात भरून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवून देऊ शकता. तर अशा प्रकारे ही कारल्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, वरती बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.